LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथे केंद्रस्तरीय जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते संपन्न. उमदी केंद्रातील 27 शाळेचा खेळांमध्ये सहभाग. उमदी तालुका जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 शाळेच्या प्रांगणात केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच मुत्तू उर्फ दुंडाप्पा तेली यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, गटशिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्तार अधिकारी अन्सर शेख उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून व मशाल पेटवून क्रीडा स्पर्धेस प्रारंभ करण्यात आलाय. उमदी केंद्रातील 27 शाळेच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या उमदी येथील शाळा नंबर 1 शाळेच्या प्रांगणात भरवण्यात आल्या आहेत. यावेळी केंद्रस्तरीय स्पर्धेत प्रथम येणाऱ्या संघास तालुकास्तरीय स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. मात्र उमदी येथे भरवण्यात आलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागी सर्व संघांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या शाळा व्यवस्थापन समितीने 2 दिवस चालणाऱ्या स्पर्धेत उपस्थित सर्व खेळाडू व शिक्षकांसाठी जेवणाची देखील व्यवस्था केली. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व स्तरातून कौतुक होते. अतिशय आनंदाच्या वातावरणात क्रीडा स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी केंद्रप्रमुख शारदा राजपूत, माजी उपसरपंच अशोक माशाळ, ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, संजय यरकर, महादेव पुजारी, अवधूत भक्ती, मुख्याध्यापक विठ्ठल बिराजदार, सुरेश खांडेकर, सुभाष शिंदे, सुरेंद्र सोनावणे, लक्काप्पा शिरगट्टी, रवी पवार, प्राध्यापक सोमशेखर धायगुडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे, सदस्य आप्पा भोसले, रमेश कोरे, अबू मुल्ला, दीपक शिमंगे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.